नागोठणे येथे मस्करीतून झालेल्या वादातून एक धक्कादायक घटना घडली असून सव्वीस वर्षीय युवकावर चाकूने सलग नऊ वार केल्याची गंभीर घटना सोमवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली. जखमी युवकाला तात्काळ अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. नागोठणे येथील हुजरा मोहल्ल्यातील अरबाज पानसरे वय सव्वीस हा अकबर ऑटो गॅरेज येथे काम करत होता. त्याचवेळी मशीद मोहल्ल्यातील शोएब अनीस अधिकारी उर्फ पापा वय एकतीस हा कामानिमित्त म्हात्रे कॉम्प्लेक्स परिसरात आला होता. यावेळी अरबाज व शोएब यांच्यातील मस्करीचे रूपांतर वादात झाले. वाद वाढताच शोएबने संतापाच्या भरात चाकू काढून अरबाजवर सपासप नऊ वार केल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. घटनास्थळी झालेल्या गोंधळानंतर नागरिकांनी तातडीने जखमी अरबाजला अलिबाग सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवले. दरम्यान पोलिसांनी गुन्ह्याची नोंद घेतली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणी आरोपी शोएब अनीस अधिकारी याच्याविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे नऊ, एकशे अठरा दोन, एकशे अठरा एक, तीनशे एकावन्न दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिकांमध्ये या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली असून परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे.
रोजी नागोठणे पोलीस ठाणे या ठिकाणी एकशे अडुसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा गुन्हा दाखल आहे. भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ, एकशे अठरा दोन, एकशे अठरा एक, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन याप्रमाणे सदरचा गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यामध्ये अरबाज आयुब पानसरे यास राहणार हजुरा मोहल्ला नागोठणे वय वर्ष सव्वीस यास झोहेब अनीस अधिकारी राहणार मस्जिद मोहल्ला नागोठणे वय वर्ष एकतीस याने अ, किरकोळ कारणावरून त्याच्यामध्ये झालेल्या शाब्दिक चकाम च चकामकीमुळं त्यांनी धक्काबुक्की करून त्यांना इथं या ठिकाणी चाकूने नऊ वार करून घायाळ केलेले आहे. सदरबाबत त्याच्या अरबाज याच्यावरती पुढील उपचार चालू आहेत. अलिबाग या ठिकाणी त्यांची तक्रार दाखल करण्यात आलेली आहे आणि जो तपासकामी जोहेब अधिकारी यास ताब्यात घेण्यात आलेला आहे. आम्ही पुढील तपास सध्या करीत आहोत.
Janoday करिता नितीन गायकवाड, नागोठणे.